देवाची करणी नारळात पाणी अशी म्हण आहे आणि निसर्ग आपला चमत्कार कुठे आणि कसा दाखवेल हे सांगता येत नाही. असाच काहीसा चमत्कार अकोला शहरात घडला आहे. येथील बेलाच्या झाडाला जास्वंदाचे फूल लागल्याने नागरिकांमध्ये कुतूहलाची भावना निर्माण झाली आहे. देशमुख फैल येथे राहणारे जयस्वाल यांनी 5 वर्षांपूर्वी आपल्या घराच्या अंगणात बेलाचे झाड लावले होते. हळूहळू हे झाड मोठे होत गेले आणि त्याला बेलही येऊ लागले. मात्र आता या झाडाने निसर्गाचा अद्भुत चमत्कार दाखवला आहे. या झाडाच्या फांदीवर जास्वंदाचे फूल आढळून आल्याने नागरिकांमध्ये आश्चर्याची लहर निर्माण झाली आहे. बेलाच्या झाडाला जास्वंदाचे फूल लागल्याची बातमी वारंवार पसरत असून निसर्गाचा हा चमत्कार पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली आहे. अनेकांनी या चमत्कारिक झाडाचे फोटो आणि व्हिडिओ काढून सोशल मीडियावर viral केले आहेत. निसर्गाचा हा अद्भुत चमत्कार प्रत्यक्ष पाहण्यासाठी नागरिक जयस्वाल यांच्या घरी येत आहेत. हा चमत्कार पाहून नागरिक आश्चर्य व्यक्त करीत आहेत आणि निसर्गाच्या चमत्कारिक शक्तीची स्तुती करत आहेत. निसर्गाच्या या चमत्कारिक घटनेबाबत बोलताना वनस्पती तज्ज्ञांनी सांगितले की अशा घटना अत्यंत दुर्मिळ असतात. हवामान बदलामुळे किंवा आपण करीत असलेल्या बेलाच्या झाडाच्या पूजेवेळी जास्वंदाच्या फुलाचे परागकण पडून या झाडाला जास्वंदाचे फूल लागले असण्याची शक्यता वर्तवली आहे. तथापि निसर्गाचा हा चमत्कार नागरिकांसाठी एक आकर्षणाचे केंद्र बनला आहे आणि प्रत्येकाने हा चमत्कार प्रत्यक्ष पाहण्याची इच्छा व्यक्त करत आहे.
5-6 साल से बेल का झाड़ लगाए थे हमने, पर पानी भी डाल रहे थे, पूजा भी कर रहे थे, पर 2-3 दिन से उसको कुछ तो भी दिख रहा था, पर आज एकदम बेल झाड़ फूल आ गया उसमें, वो भी जासुन का फूल आ गया करके हम सब जने चकित हो गए कि बा इसको कैसा बेल के झाड़ को जासुन का फूल आ गया करके हमने सबको बताया. भगवान की कृपा बोलना, शिव जी की.
हे जयस्वाल आहे की नाही आमच्या घरासमोर मदर डेअरीवाले, त्यांच्या इथं बेलाचं झाड आहे 5-6 वर्ष. पण आता कालपासून त्याला एक कळी दिसली आणि आज फुल उमललं त्याचं.
कशाचं फूल आहे ते हे?
जास्वंदाचं. हा चमत्कारच आहे काहीतरी महादेवाचा.
कारण.